ganpati bappa morya, Mangalmurti Morya. तर मंडळी, नावावरनं बघितलं ना आपण कोणाकडे आलोय, पराग सावंत. चाळीचा देखावा आठवतो? खूप अप्रतिम असा चाळीचा देखावा, नंतर भारतमाता, आणि आता कोणता देखावा आहे सामाजिक संदेश देणारा, तो आता आपण परागकडे जाऊन पाहूया. आता परागकडे आलेलो आहे, परागला भेटूया आणि त्याचा देखावा पाहूया. तर चला. अजून पाहत आहात खिडकी parag sawant यांचा गणपती, कष्टकऱ्यांची मुंबई हा देखावा सादर केला आहे. धोबी, हमाल, माथाडी कामगार, डबेवाला, पेपरवाला, टॅक्सीवाला, फुलवाला अशा अनेक कष्टकऱ्यांपासून ह्या मुंबईची सुरुवात होते. ही मुंबई कष्टकऱ्यांची मुंबई आहे, त्यांना त्याचे फळही चांगले मिळते. असा हा कष्टकऱ्यांच्या मुंबईचा देखावा. आता आपण पराग सावंतकडनं या देखाव्याबद्दल माहिती घेऊया.
सो यंदाचा आमचा विषय आहे कष्टाचं फळ. सो कष्टकऱ्यांची मुंबई आणि कामगारांची मुंबई अशी असलेली या मुंबईच्या जडणघडणीत जी जी लोकं आहेत, जो पाया आहे, गाभा आहे मुंबईचा, तो या कामगार वर्गांवरती ठरतो. तर तसेच काही जे कामगार वर्ग आत्ता दुर्लक्षित होत चालले आहेत अशा काही कामगारांवरती आम्ही फोकस केला. म्हणजे कोळी बांधव आहेत, सफाई कर्मचारी आहे, त्यानंतर डब्बेवाला आहे, त्यानंतर विटा उचलणारे कन्स्ट्रक्शन साईटवरचे काही कामगार आहेत आणि कुली आहे. सो अशाच पद्धतीत जे कामगार कष्ट करून बऱ्यापैकी मुंबईत त्यांचा गाभा आणि त्यांचं अस्तित्व टिकवून आहेत, अशाच कामगारांना ज्यांना आपण डेली रुटीनमध्ये फार असं दुर्लक्षित करत असतो आणि ही आपलीच काम करत असतात, म्हणजे आपल्याच साठीच कोणीतरी डबा आणताय, आपलीच कोणतरी घाण साफ करताय, कोणतरी आपल्यासाठीच घरं बांधताय. सो अशा पद्धतीचे हे कामगार वर्ग आहेत. एक जवळजवळ आम्हाला 20 ते 25 दिवस हा अख्खा सेटअप करायला गेले. त्याचबरोबर माझे काही सहकारी होते, म्हणजे वेदांत, शिवम, काही सहकारी आले नाही आहेत, म्हणजे मृण्मयी, हेतन काका, त्यानंतर असे बरेच जण होते ज्याने या मूर्त्या केल्या. सो या दरवेळेला आम्ही काही पर्स्पेक्टिव्ह विचार करत असतो, तर यावेळेला आम्ही थोडा वेगळ्या पर्स्पेक्टिव्हने विचार केला की कशा पद्धतीचं त्याचं कंपोजिशन असायला हवं. सो मुंबईबरोबर काय अजून गोष्टी दिसायला हव्यात, म्हणजे जसं म्हातारीचं बूट आहे, सिद्धिविनायक आहे, फ्लोरा फाउंटन आहे, हुतात्मा चौक आहे, महाराजांची प्रतिमा आहे जी जी गेटवे ऑफ इंडियाच्या इथली आहे. सो अशा बऱ्याच मुंबईतल्या छोट्या छोट्या घटकांवरती फोकस केला. म्हणजे मुंबई म्हटल्यावरती काय पहिलं व्हिज्युअल दिसतं. सो जशी कालीपिली आहे, टॅक्सी आहे, दादर फुल मार्केट आहे, सी लिंक आहे, मग बँडस्टँड आहे, मग वरळी कोळीवाडा आहे, धोबीघाट आहे. सो अशा मुंबईत बरीच लोकं आपल्याला दिसतात दररोज जेव्हा आपण ट्रॅव्हल करतो. सो अशाच काही लोकांना वरती फोकस करायचा ट्राय केला.
उत्तम असा एकदम तुम्ही कष्टकऱ्यांचा आणि कष्टाचं फळ असतंय ते दाखवले डाळिंब, खरंच उत्तम.
येस. यावर्षी गणपतीच्या हातात आमच्या डाळिंब होतं. सो मग त्याच कॉन्टॅक्स्टवरनं की कष्टाचं फळ, सो अशा पद्धतीत सगळी मग ती डाळिंबांचीच थीम ऑलमोस्ट केली.
दरवर्षी तुम्ही पहिली थीम ठरवता आणि त्यानंतर गणपती त्या पद्धतीने करता. यावर्षी तुम्ही.
हां, म्हणजे आता गेले आता हे आमचं सलग 5वं वर्ष आहे ज्यामध्ये आम्ही काहीतरी क्रिएटिव्ह मिनिएचर करायला बघतोय. तर तो आता एक दरवर्षी एक बेंचमार्क सेट होत आहे की यावर्षी काय करायचं काय करायचं, अशा कॉन्टॅक्ट्सने की यावर्षीच्या मूर्तीमध्ये फळ होतं हातात, डाळिंब होतं, जे हत्ती चं आवडतं फळ आहे. आणि मग त्याच कॉन्टॅक्ट्सने आम्हाला एका गाण्यातनं एक लाईन सापडली आकाशी झेप घेरे पाखरामधली की तुझं कळते कष्टाविना फळ ना मिळते, तुझं कळते परी न वळते. सो अशा त्या लाईनवरनं आम्हाला असं वाटलं की कष्ट म्हणजे मुंबई आणि मुंबई ही कष्टकऱ्यांची आणि कामगारांची.
नाही, खरंच कष्टकऱ्यांचीच मुंबई आहे आणि हा संदेश तुम्ही दिलेला आहे आणि हे लोक लक्षात राहणार, कष्टकऱ्यांचीच मुंबई आहे तुमच्या या देखाव्यातून वगैरे.
Right.
धन्यवाद. तर अतिशय उत्तम असा देखावा दादांनी दाखवला आहे, कष्टकऱ्यांची मुंबई. आणि खरंच कष्टकऱ्यांचीच मुंबई आहे. आपण दिवस रात्र कष्टकऱ्यांची 24 तास असते, 24 तास आपले कष्टकऱ्यांची मुंबई आणि कष्टाचं पाहत किती कष्टकऱ्यांची मुंबई तुम्ही बघितला देखावा. तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि हा कष्टकऱ्यांबद्दल एक कमेंट नक्की बनते बॉस. तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.